चाळीसगाव सकल धनगर समाजाच्या वतीने धनगर अधिकारी कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने चाळीसगाव तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. गेल्या 70 वर्षापासूनच्या प्रलंबित मागणीसाठी वारंवार धनगर समाज बांधव यांना अनेक मार्गाने आपल्या हक्कासाठी लढावे लागत आहे, तरी देखील शासन प्रशासन दखल घेत नाही. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण दिले आहे, पण पुढे तांत्रिक बिघाड म्हणावा की जाणून बुजून म्हणावं, धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात येत आहे असे लिहिताना धनगर ऐवजी धनगड असा शब्द टाईप करण्यात आला. फक्त रच्या जागी ड झाला. आम्ही सरकारच्या निदर्शनास अनेक वेळा आणून दिले आहे. महाराष्ट्रात धनगड ही जात, जमात, समाज नाहीये. फक्त धनगर हा समाज जवळपास 1.5 कोटी आहे. यावेळी मल्हार सेनेचे संपर्क प्रमुख नाशिक विभाग गणेश जाने, धनगर अधिकारी कर्मचारी संघटना व तालुकाध्यक्ष संदीप देवरे, सागर आगोणे, शांताराम आगोणे, अनिल निकम व समाज बांधव उपस्थित होते. Anand Gangude, India Sting news, Chalisgaon.